सातपूर त्र्यंबक रोडवरील नाईस संकुलमध्ये दोन दिवसांपूर्वी श्रीराम शक्तीपीठ संस्थानाचे महामंडलेश्वर स्वामी सोमेश्वरानंद सरस्वतीजी महाराज यांच्यासह महंतांनी या ठिकाणी श्री हनुमान मंदिर असल्यानं येथे फिनिक्स रेस्टो अँड बारला राज्य उत्पादन शुल्क विभागानं परवानगी देऊ नये अशी मागणी पत्रकार परिषदेत केली होती. दरम्यान आज फिनिक्स रेस्टो अँड बारचे संचालक उमेश पवार, आकाश कदम, नितीन सोनवणे यांनी पत्रकार परिषद घेऊन जुलै दोन हजार चोवीस पर्यंत कुठलंही मंदिर किंवा मूर्ती या ठिकाणी नसल्याचं सीसीटीव्ही फुटेज पत्रकार परिषदेत दाखवले. या ठिकाणी मूर्ती स्थापन करून आर्थिक फायद्यासाठी कटकारस्थान करून नाहक त्रास दिला जातोय. नाईस कार्यालयातील व्यवस्थापक दिनेश पाटील तसेच रमेश वैश्य यांनी त्रयस्थांमार्फत दहा लाख रुपयांची मागणी केल्याचा धक्कादायक आरोप या पत्रकार परिषदेत केलाय.
नाईसमध्ये मी दोन हजार वीस साली शॉप घेतला, त्यावेळेस तिथं मंदिर नव्हतं, न मूर्ती होती. आत्ता दोन हजार चोवीसमध्ये जुलैमध्ये ती मूर्ती तिथं ठेवण्यात आलेली आहे. तसं मी सर्व रेकॉर्ड पण आपल्या सर्वांना देत आहे. धर्मदाय पण मला पत्र दिलेलं आहे, त्याच्यामध्ये पण त्यांनी स्पष्ट उल्लेख केलेला आहे की तिथं असं मंदिर नाही आहे म्हणून. आणि तसंच महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ यांनी पण मला पत्र दिलेलं आहे की तिथं अशी काही मंदिरची आम्ही परमिशन दिलेली नाही आणि आम्हाला देताही येत नाही. त्याच्यानंतर जो बिल्डिंग प्लॅन आहे, बिल्डिंग प्लॅनमध्ये पण असं कुठेही उल्लेख नाही आहे की त्या ठिकाणी मंदिर आहे बुवा म्हणून. आणि दोन हजार चोवीस जुलै महिन्याचं हे फुटेज आहे माझ्याकडे की त्या ठीक दिवशी पण इथं कुठलीच मूर्ती नव्हती जी आत्ता ठेवण्यात आलेली आहे. हे हेतू पुरस्कार आपलेच भाऊबंद मला त्रास देण्याच्या कारणाने चालू आहे. आणि हे धर्मादाय आयुक्तांच्या इथं पण नोंद नाहीये. जेव्हा आमचे एक्साईजचे डिपार्टमेंटचे सर्वे अधीक्षक साहेब वगैरे सर्वे करायला आले होते त्यावेळेस पण मूर्ती नव्हती, म्हणूनच मला परमिशन मिळालेली आहे. आज मूर्ती तिथं ठेवण्यात आलेली आहे म्हणून हे सर्व आपल्याच भाऊबंधाने सगळं उचललेलं कारस्थान आहे. या बिल्डिंग मधले प्रिमायसेस मधलेच मला लोक सगळे त्रास द्यायच्या मागे. मला जेव्हा दुकान सुरू करायचं होतं इथं त्यावेळेस तशी माझ्याकडे डिमांड केली होती, पण मी त्या गोष्टीला मी विरोध केला होता. मी म्हटलं माझं जर इथं कुठलाच पेपर इलिगली नाहीये तर मी कुठल्याच गोष्टीला बांधलेलो नाही दिला. मनुष्य केव्हा देत असतो जर कुठे काही इलिगली करत असतो, पण अशी कुठलीच गोष्ट माझी इलिगली नाहीये म्हणून मला तिथं परमिशन मिळालेली आहे. पहिली गोष्ट तर मंदिर नाहीच आहे, तिथं मूर्ती ठेवली आहे आणि ह्याच्यापेक्षा मोठी मूर्ती माझ्या घरामध्ये, म्हणून ते माझं घर मंदिर झालं असं नाहीये सर. ती मंदिराची मूर्ती जिथं म्हणताय तुम्ही मूर्ती ठेवलेली ती काळाची की नाही हे मी नाही सांगू शकणार सर, कारण जिन्याच्या खाली हनुमानाची तिने मूर्ती आणून ठेवली आहे हेच मला योग्य पटत नाहीये आणि तेही उत्तरमुखी आहे.
ते आपणच ठरवायचं. आता आपणच सर्व गोष्टी दिलेल्या आहेत पेपरमध्ये, आपणच ठरवा की हे योग्य आहे का अयोग्य आहे.
ओके.
नमस्कार, माझं नाव आकाश कमत. फिनिक्स रेस्टॉरंटची पूर्ण मॅनेजमेंट मीच बघतो. ज्यांच्या नावावर लायसन्स आहे उमेश पवार, ते मालेगावला असल्यामुळे हॉटेलचे पूर्ण देखभाल पण मीच बघतो. काही दिवसांपूर्वी मला असं समजलं की इथं हनुमानाची मूर्ती आणून बसवण्यात आलेली आहे. त्याचं कारण असं होतं की तुमचं दुकान हटवण्यासाठी यांनी हे कटकारस्थान रचलेलं आहे. आम्हाला त्रास देणारे इथलेच काही व्यवस्थापक आहेत. त्याच्यात थोडक्यात एक दिनेश पाटील म्हणून झाले, अजून एक वैश्य म्हणून लोक आहे. सुरुवातीला जेव्हा आम्ही इथं दुकान टाकणार होतो त्या टायमिंगला त्यांनी आमच्याकडे पैशाची पण मागणी केली होती की तुम्हाला आम्ही सगळं कायदेशीर करून देतो, आम्हाला तुम्ही पैसे द्यावे. पण आम्ही जेव्हा लिगल सगळ्या गोष्टी असताना आम्ही त्यांना पैसे द्यायचं कारण काय, जेव्हा माणूस कुठे चुकतो तेव्हा तो पैसे देतो. त्यानंतर मग त्यांनी अर्ज केले, तुमच्या पेपरला बातमी दिली. नंतर आम्ही सगळी माहिती काढल्यावर असं समजलं की सीसीटीव्ही फुटेज पण आमच्याकडे आहे सातव्या महिन्यातली, मग त्याच्यात पण ते मंदिर दिसून नाही ते. तर महंतांचं म्हणणं असं आहे की वीस तारखे वीस दोन हजार वीस पासून तिथे ते मंदिर आहे, मग ते फुटेजमध्ये दिसायला पाहिजे होतं ना. मग त्यानंतर आम्ही अजून सखोल माहिती घेतल्यावर असं समजलं की धर्मादाय आयुक्तांच्या कार्यालयात आम्ही अर्ज केला, तिथली ती माहिती मागवली, तर त्या त्यांच्या रेकॉर्डमध्ये श्रीराम शक्तीपीठाच्या रेकॉर्डमध्येही कुठे सातपूर नाईस बिल्डिंगमध्ये हनुमान मूर्ती असल्याचं दिसून येत नाहीये. त्याच्या पलीकडे जाऊन त्या संस्थेचा पण पाच वर्ष झाल्या पाच वर्ष ऑडिट न झाल्याचा रिपोर्ट पण आमच्याकडे आहे. त्या त्या पाठोपाठ आम्ही एम I D सीला पण अर्ज केला होता की तुमच्याकडे कुठे असं रजिस्टर मंदिर असल्याची तुमच्याकडे नोंद आहे का, तर त्यांनी आम्हाला उत्तर असं दिलं होतं की आम्ही अशी कुठल्याही प्रकारची एम I D सीमध्ये कुठल्याही भूखंडावर मंदिर स्थापन करण्यासाठी परमिशन आम्ही देत नाही. हॉटेलवरती काही लोक, अज्ञात लोक पाठवायचे, नाईसमधलेच लोक, की आम्ही तुमचे प्रकरण आता थांबवू. आम्हाला त्यांनी पैशाची डिमांड केली, तर आम्ही त्यांना नकार देऊन टाकला की आम्ही कायदेशीर लढाई लढू इथून पुढं आणि दुकान आहे तिथंच आम्ही चालू ठेवू. आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही देऊ नाही शकत आहे, कारण आम्ही लिगल, आमचं लायसन लिगल असेल तर होईल, आमची जागा कायद्यात बसत असेल तर होईल, नाही तर नाही होणार. अशी द्यायची आहे की जेव्हा यांनी आमच्याकडे पैशाची मागणी केली तेव्हा आम्ही उत्तर त्यांना असं दिलं की वरती तर ऑलरेडी बार चालू आहे, तो बार तर रात्री दोन दोन वाजेपर्यंत धांग धांगड धिंगाड चालतो तिथं, हे इथल्या सगळ्या लोकांना माहिती, त्यांना विरोध नाही करते. आज आम्ही चार महिने झाले दुकान चालू करून, यांना आमचं इथं दुकान नको आहे म्हणून हे जाणून बुजून सगळ्या गोष्टी ठरवून आणलेल्या यांनी दुकान हटवण्यासाठी.
काय वाटतं तुम्हाला कशासाठी?
आणि धर्मादाय आयुक्तातील कार्यालयातील पण काही अधिकारी यांना मॅनेज आहे. आम्ही त्यांच्या धर्मादाय आयुक्ताच्या कार्यालयात त्या दिवशी गेलो होतो माहितीसाठी सह आयुक्तांकडे, तर तिथे एक अधिकारी आला, सह आयुक्त साहेबांनी त्यांना विचारणा केली की हे प्रकरण काय, आपल्या रेकॉर्डला हे दिसून येतंय का, तर त्यांनी डायरेक्ट सांगितलं आपल्याकडे ह्या मूर्तीची कुठलीही नोंद नाहीये, पण मी त्या दिवशी जागेवरती गेलो तिथं मला मूर्ती दिसून आली. तुम्ही तिथं जागेवर जातच का बरं, तुमच्याकडे नोंदच नाही तर जायचा प्रश्नच येत नाही ना.
नाशिक धर्मदाय आयुक्त कार्यालयात या ठिकाणी मंदिर किंवा मूर्ती असल्याची नोंद नसल्याचे पुरावे दाखवत एम I D C कार्यालयाचे पत्र, नाईस संकुल कार्यालयाचा नकाशा आदी पुरावे सादर केले असून आता या प्रकरणी कायदेशीर लढा देणार असल्याचं पत्रकार परिषदेत सांगितलंय.
NCN News साठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.